दक्षिण मध्य रेल्वे झोन नांदेड विभागाची रेल्वे रुळ दुहेरीकरणाची व विद्युतीकरणाची मागणी पूर्णत्वास. नमस्कार नांदेडकर, नांदेडकर एम एस सव्वीस या चॅनलवरती पाहूया सविस्तर वृत्त. कित्येक वर्षापासून दक्षिण मध्य रेल्वे झोनच्या नांदेड विभागाची रेल्वे रुळ दुहेरीकरण आणि विद्युतीकरणाची मागणी आज पूर्णत्वास येऊन या विभागातून आता विद्युत शक्तीने धावणाऱ्या रेल्वे गाड्या धावू लागल्या आहेत. विद्युतीकरणाची आणि दुहेरीकरणाची मागणी पूर्ण झाल्याने रेल्वे प्रवासाचा वेळ तर कमी होणारच आहे आणि वंदे भारतसारख्या प्रीमियम रेल्वे या मार्गावरून धावण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सद्यस्थितीत लिंगमपल्ली नांदेड, सी एस एम टी देवगिरी, नांदेड आदिलाबाद इंटरसिटीसह महत्त्वाच्या रेल्वे गाड्यांना विद्युत इंजिन जोडण्यात आले असून आजवर चालत आलेले डिझेल इंजिन आता कालबाह्य होण्याची शक्यता आहे. आजच्या क्षणी नांदेड येथून मुंबईसाठी दररोज चार गाड्या, पुण्यासाठी दोन गाड्या तसेच उत्तर आणि दक्षिण भारतात जाण्यासाठी अनेक गाड्यांची व्यवस्था केली आहे. रेल्वे विभागात विभागात झालेल्या.